नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, म्हणजे संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातले रथ.
हं.
ते तर आपण बघतोच, पण त्या रथांना ओढणाऱ्या बैलांचा दिवस कसा सुरू होतो, किती शिस्त असते, किती श्रद्धा असते त्यात, याचा विचार केलाय कधी?
हो. बरोबर. खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
आज आपण जरा यातच खोलवर जाणार आहोत.
हो, आपल्याकडे काही नोंदी आहेत वारीतील रथ ओढणाऱ्या बैलांच्या दिनचर्येवरच्या, आणि आपण आज तयारीवर बोलूया, कारण त्यातच त्यांची काळजी, ती सेवेची भावना सगळं दिसतं.
हम्म. अगदी. म्हणजे आपला उद्देश हाच आहे की ही सेवा, ही काळजी, यामागचं समर्पण समजून घेणं. चला तर मग बघूया काय काय असतं या तयारीत. मला सांगा, जी मुख्य बैलजोडी असते रथाला, त्यांची निवड कशी होते?
हो, हा एकदम कळीचा मुद्दा. पालखीचा मुख्य रथ असतो ना, ज्याला आपण माऊलीचा रथ किंवा पावन रथ म्हणतो, तो ओढण्यासाठी सर्वात म्हणजे सर्वात सशक्त, एकदम चपळ आणि मुख्य म्हणजे शिस्तबद्ध बैलजोडी निवडली जाते.
हं, हं, हं. अच्छा.
ही निवड म्हणजे एक मोठा सन्मान असतो खरं तर.
हां
आणि बैलांसाठी सुद्धा रथ ओढणं म्हणजे प्रत्यक्ष माऊलीची सेवाच.
हां, सेवा मांडली जाते. आणि ह्या मुख्य रथाशिवाय पण इतर रथ आणि बैल असतात ना?
हो, असतात की. काही वारकरी मंडळं त्यांच्या गावाच्या दिंडीसाठी स्वतःचे छोटे रथ आणतात.
बरं.
त्या रथांना पण बैलजोड्या असतात. त्यात मग त्यांच्या स्थानिक पादुका किंवा मूर्ती वगैरे असू शकतात. माऊलीचा रथ ओढणाऱ्या बैलांच्या सकाळच्या तयारीवर लक्ष देऊया.
अगदी पहाटे सुरू होतं सगळं?
पहाटे.
म्हणजे किती वाजता आणि काय करतात सगळ्यात आधी?
साधारणपणे पहाटे चार चार ते पाचच्या दरम्यान त्यांचे मालक, म्हणजे जे शेतकरी किंवा सेवेकरी असतात, ते त्यांना उठवतात अगदी शांतपणे.
हं. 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 हं.
अजिबात घाई नाही, गडबड नाही, कोणताही ताण न देता.
उठल्यावर लगेच कामाला सुरुवात की काही वेगळं असतं?
नाही नाही, कामाआधी त्यांची स्वच्छता, निगा राखणं यावर खूप भर असतो.
अहं.
म्हणजे बघा, त्यांच्या अंगाला गरम पाण्याने ओल्या कापडाने पुसलं जातं.
अरे वा, गरम पाण्याने.
हो, त्यामुळे त्यांना एकदम ताजंतवानं वाटतं, फ्रेश होतात ते.
आणि नोंदींमध्ये मी वाचले की पायांना तूप किंवा तेल लावतात, ते कशासाठी?
अगदी बरोबर. त्यांचे पाय आणि सांधे दिवसभराच्या चालीने आखडू नयेत, मोकळे राहावेत म्हणून ही काळजी.
अच्छा.
तूप किंवा तेलाने हलकी मालिश केल्यासारखं होतं, स्नायू मोकळे होतात. इतकंच नाही, खुरं साफ करणं, तोंडाजवळची लाळ पुसणं, शेपूट नीट करणं, प्रत्येक लहान सहान गोष्टीकडे लक्ष असतं.
म्हणजे ही केवळ शारीरिक निगा नाहीये, यात खूप आपुलकी आणि श्रद्धा पण दिसतीये. त्यांना सजवतात सुद्धा असं ऐकलंय.
अगदी. स्वच्छता झाली की मग त्यांना सजवतात, कपाळावर गंध लावतात, कुंकू लावतात. मालक त्यांना प्रेमाने गोंजारतात.
हम्म.
जणू काही सांगत असावेत की आज माऊलीची सेवा करायची आहे बाप्पा, नीट करायची.
किती छान.
हो, हा फक्त देखावा नाहीये. मालक आणि बैल यांच्यातलं ते नातं आहे, ते भावनिक बंध आहेत.
खरंय, किती सुंदर आहे हे सगळं. आणि मग येतो महत्वाचा भाग, त्यांचा आहार.
तो कसा असतो? सकाळी सकाळी काय देतात त्यांना?
हो, साधारण सकाळी साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान त्यांना सकाळचा आहार मिळतो आणि हा आहार म्हणजे एकदम पौष्टिक ऊर्जा देणारा असतो.
काय काय असतं त्यात?
त्यात बघा, ज्वारी असते, हरभरा, गहू, गूळ, अं, लसणाची पात पण असते.
लसणाची पात.
हो, आणि ज्वारीचा कडबा, भुसा या सगळ्याचं एक खास मिश्रण तयार केलेलं असतं काळजीपूर्वक.
अच्छा, ह्या सगळ्या घटकांमागे काही विशेष कारण असतील ना? म्हणजे गूळ का, लसणाची पात कशासाठी?
नक्कीच, हे फक्त असं परंपरेने आलेले नाहीये, यात अनुभव आहे. गूळ काय करतो? लगेच ऊर्जा देतो. रथ ओढायला ताकद लागते ना?
बरोबर.
गहू, ज्वारी, हरभरा यातून शक्ती मिळते आणि लसणाच्या पातीमुळे त्यांची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते असं मानतात.
हम्म.
त्यांना प्यायला जे पाणी देतात ना, त्यात पण कधीकधी गूळ मिसळतात, म्हणजे ऊर्जा टिकून राहते.
आणि तोंडात चघळायला मीठ किंवा हळद मोहरी देतात असे कुठेतरी वाचलं होतं.
हो, देतात. त्यामुळे त्यांचं पचन चांगलं राहतं म्हणतात आणि त्यांना तरतरी येते. म्हणजे एकूणच आहार असा असतो की त्यांच्या श्रमाचा आणि आरोग्याचा पूर्ण विचार केलेला असतो.
खरंच, म्हणजे या सगळ्या पहाटेच्या तयारीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की पालखीतल्या बैलांची दिनचर्या ही फक्त एक एक काम नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती अत्यंत काळजी, शिस्त आणि मुख्य म्हणजे श्रद्धेने भरलेली आहे. प्रत्येक टप्प्यावर त्यांची सेवा आणि आरोग्य जपण्याचा प्रयत्न दिसतोय.
निश्चितच या सगळ्यामध्ये एक समर्पण आहे, एक निष्ठा आहे. आणि हे सगळं बघितल्यावर, ऐकल्यावर एक विचार मनात येतो की बैलांप्रती दाखवली जाणारी ही भक्ती, ही एवढी सखोल काळजी, ही फक्त एक धार्मिक परंपरा आहे की यातून माणूस आणि प्राणी यांच्यातलं एक अधिक गहन भावनिक नातं पण समोर येतं, ज्यावर आपण कदाचित आणखी विचार करू शकतो, नाही का?
हम्म. बरोबर.
सुरुवात अगदी पहाटे होते, साधारणपणे अ, सकाळी साडेसहाच्या सुमारास.
अच्छा.
खूप तुतारी वाजते, माऊलींच्या पादुकांचं दर्शन होतं आणि मग रथ निघतो प्रवासाला. आणि इथे एक गोष्ट लगेच जाणवते, ती म्हणजे बैलांची चालण्याची पद्धत.
हो, म्हणजे एकदम शांतपणे चालतात ते. कोणतीही गडबड नाही, उगाच ओढत नाहीत, एका लयीत चालतात.
बरोबर. आजूबाजूला इतका गजर असतो, भजन, हरिपाठ, टाळमृदंग, पण त्या गोंधळातही त्यांची चाल एकदम स्थिर असते, शांत.
हम्म. या शांततेमागे काही विशेष कारण आहे का? म्हणजे असं काही माहिती आहे का आपल्याला?
माहितीनुसार असं आहे की ही शांतता केवळ सवयीची नाहीये, जणू काही ती वारीच्या एकूण भक्तिमय वातावरणाचाच एक भाग बनली आहे. आणि हो, प्रवासात त्यांना गरजेनुसार पाणी, चारा दिला जातोच, त्यांची ताकद टिकून राहायला हवी ना.
बरोबर. हा सकाळचा प्रवास किती वेळ चालतो मग?
साधारण साडे अकरा वाजेपर्यंत असतो हा टप्पा.
आणि मग येते विश्रांतीची वेळ, म्हणजे साधारण साडे अकरा ते दीड वाजेपर्यंत, ऐन उन्हाच्या वेळी.
हो, आणि हा फक्त थांबा नसतो बरं का. बैलांच्या आरोग्यासाठी हा खूप महत्त्वाचा वेळ आहे.
पालखी थांबली की बैलांना लगेच मोकळं करतात आणि झाडाखाली किंवा कुठे चांगली सावली असेल तिथे बांधतात.
हां.
मग त्यांना पुन्हा पाणी मिळतं, हिरवा चारा मिळतो, म्हणजे गवत, मका किंवा शेंगदाण्याचा भुका वगैरे. पण याहूनही महत्त्वाचं काय, तर त्यांची तपासणी होते.
तपासणी म्हणजे नक्की काय करतात? कारण ऊन असतं आणि परत प्रवास करायचा असतो त्यांना.
अगदी काळजीपूर्वक तपासणी होते. त्यांचे खूर बघतात आधी, काही इजा झालीये का, दगड वगैरे अडकलाय का.
अच्छा.
डोळे तपासतात, शेपूट बघतात, उष्णतेचा त्रास होतोय का हे तर विशेष करून पाहतात. कधीकधी गरज वाटली तर अंगावर थोडं पाणी पण मारतात, म्हणजे त्यांना जरा थंडावा मिळतो.
बापरे, म्हणजे इतकी काळजी. आणि समजा एखादा बैल थकलेला वाटला किंवा त्याला काही त्रास असेल तर?
तर मग लगेच त्याला विश्रांती, त्याला थांबवतात आणि जे राखीव बैल असतात ना सोबत, त्यातले दुसरे निरोगी बैल रथाला जुंपतात. म्हणजे बैलांचं आरोग्य, त्यांची क्षमता याला पहिलं प्राधान्य, हे अगदी स्पष्ट आहे.
हो, हे महत्वाचं आहे.
ही फक्त सोय नाही, तर ती वारीच्या परंपरेतली एक जबाबदारीच आहे.
मग दुपारी दीड वाजता पुन्हा प्रवास सुरू होतो, तो संध्याकाळपर्यंत, म्हणजे साडेपाचपर्यंत.
हो, बरोबर, दिवसाचा शेवटचा टप्पा.
दिवसाच्या शेवटी पण त्यांची तीच ऊर्जा आणि शांतता टिकून असते?
हो, हेच तर विशेष आहे, कारण सकाळचा तो नियंत्रित वेग आणि दुपारची ती योग्य विश्रांती यामुळे ते शक्य होतं. ते पुन्हा तितक्याच ताकदीने आणि काय म्हणतात त्याला, दृढ निश्चयाने रथ ओढतात. चेहऱ्यावर कदाचित थकवा दिसेल, पण कामात कुठे ढिलाई नाही.
हम्म.
मग संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलं की रथ थांबतो आणि बैलांचा त्या दिवसाचा प्रवास संपतो.
खरंच हे सगळं ऐकल्यावर वाटतं की ही फक्त वाहतूक नाहीये, म्हणजे या व्यवस्थेत अजून काहीतरी आहे.
नक्कीच. ही फक्त प्राण्यांकडून करून घेतलेली मेहनत नाहीये. माहिती वाचताना एक विचार येतो की ही शिस्त फक्त वेळेची नाही, तर ती जणू वारकऱ्यांच्या भक्तीसारखीच बैलांच्या दिनक्रमातही उतरली आहे.
बरोबर.
प्राण्यांबद्दलचा तो आदर, त्यांची इतकी शास्त्रीय पद्धतीनं काळजी घेणं, म्हणजे चारा, पाणी, तपासणी, विश्रांती, हे सगळं मिळून माणूस आणि प्राणी यांच्यातलं एक वेगळंच नातं दाखवतं आपल्याला.
खरंय. वारीतल्या रथाच्या बैलांची ही दिनचर्या म्हणजे शिस्त, श्रद्धा आणि काळजी यांचा एक अप्रतिम मिलाप आहे. वारीच्या परंपरेचा हा एक महत्वाचा भाग आहे, ज्याकडे आपलं लक्ष गेलं नव्हतं इतकं.
निसंशयपणे तो अविभाज्य भाग आहे. तर मग सुरुवात करूया त्यांच्या संध्याकाळच्या रुटीनपासून. साधारण अ, साडेपाच ते सातची वेळ असेल ही.
हो.
दिवसभराच्या श्रमानंतर त्यांना आराम मिळतो पहिला.
हं, मग त्यांच्या अंगाला गरम पाण्याचा कापडाने पुसतात, कधीकधी थोडं पाणी अंगावर टाकून एक, काय म्हणतात त्याला, वारी स्नान घालतात असं म्हटलंय.
हो हो, वारी स्नान म्हणजे ते फक्त स्वच्छ करणं नाहीये.
हं.
ती एक सेवा आहे आणि तो शब्दच सांगतो की ते केवळ प्राणी नाहीयेत.
अगदी.
पाय वगैरे स्वच्छ केले जातात आणि मग पुन्हा गळ्यात हार आणि घुंगरांच्या माळा.
बरोबर. त्यांना माऊलीचं वाहन म्हणून जो सन्मान आहे की नाही, त्याची ती एक प्रकारे पोचपावतीच आहे कृतीतून.
हो.
आणि ही सगळी काळजी पुढच्या दिवसासाठी त्यांना तयार करते, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा.
आणि यात अजून एक गोष्ट भावली मला, मालक त्यांना कुरवाळतात, कधीकधी मालिश पण करतात म्हणे.
हां.
आणि म्हणतात, आज खूप छान केलंस बाबा, असं कौतुक करतात त्यांचं. हे किती महत्वाचं असेल नाही?
खूपच जास्त. म्हणजे प्राण्यांना भावना असतात हे तर आपल्याला माहितीये.
हो ना.
आणि मालकाचा तो स्पर्श, ते कौतुकाचे दोन शब्द त्यांचं मनोधैर्य नक्कीच वाढवत असणार.
हं, हे फक्त कामापुरतं नातं नाहीये, तर एका सहकार्याबद्दल, एका सेवेकऱ्याबद्दलची कृतज्ञता आहे ती.
खरंय.
मग येते रात्रीच्या जेवणाची वेळ, रात्री आठ ते साधारण साडेनऊ.
हो.
त्यांना खास पौष्टिक असं जेवण देतात, म्हणजे ज्वारी, हरभरा, गहू, गूळ, अं, लसणाची पात पण असते आणि ज्वारीच्या कडब्याचा भुसा.
हं. हां हां. बरोबर.
हे सगळं मिश्रण पोटभर जेवण झाल्यावर त्यांना बांधून प्रेमाने गोंजारून मग झोपायला सोडतात.
आणि हे जेवणाचं कॉम्बिनेशन बघा तुम्ही, यात पारंपरिक शहाणपण दिसतं.
हो, गूळ म्हणजे इन्स्टंट एनर्जी, कडधान्य ताकद देतात, लसणाची पात कदाचित पचनासाठी किंवा इन्फेक्शन होऊ नये म्हणून असेल, आणि कडबा चारा म्हणून, म्हणजे त्यांची शक्ती टिकवण्यासाठी आणि शरीराची जी झीज झालीय दिवसभरात ती भरून काढण्यासाठी किती विचारपूर्वक केलेला आहार आहे हा.
अच्छा. हं. आणि काही ठिकाणी तर त्यांची पूजा करतात किंवा ओवाळतात असं पण लिहिलंय.
हो, आणि हेच तर महत्वाचं आहे.
हम्म.
यातून दिसतं की त्यांना फक्त कामाचं साधन नाही मानत, तर वारी परंपरेतला एक आदरणीय अविभाज्य घटक मानतात.
हं. नाही.
त्यांचं स्थान श्रद्धेशी जोडलेलं आहे, फक्त उपयुक्ततेशी नाही.
बरोबर. मग रात्री दहा ते पहाटे चार पर्यंत त्यांची विश्रांती आणि झोपेची वेळ.
हम्म.
बैल तंबूत, शेडमध्ये किंवा कधीकधी वारकऱ्यांच्या सोबतीने उघड्यावर पण झोपतात.
हो.
आणि विशेष म्हणजे काही सेवेकरी रात्री त्यांच्याजवळ थांबतात म्हणे.
अच्छा.
म्हणजे बैल अस्वस्थ झाले किंवा काही गरज लागलीच तर लगेच मदत करता यावी म्हणून.
हां. हे बघा, म्हणजे पुरेशी आणि शांत झोप किती महत्वाची आहे त्यांच्यासाठी.
हो, आणि त्यांना सुरक्षित वाटणं पण गरजेचं आहे, दिवसभर एवढी श्रम केल्यावर. आणि हे सेवेकरी जे थांबतात यातून त्यांची काळजी घेण्याबद्दलची किती सजगता आहे, किती जबाबदारीची भावना आहे हे दिसतं.
खरंय, त्या बैलांचा मोल किती आहे हे समजतं यातून.
अगदी.
अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे वारी सुरू व्हायच्या आधी दहा पंधरा दिवस त्यांना रथ ओढायचा सराव देतात.
हं, सराव तर लागणारच. पण फक्त शारीरिक सराव नाही, तर त्यांची मनाची तयारी पण केली जाते म्हणे. शांत, सुसंस्कृत राहायची.
आता प्राण्यांची मनाची तयारी म्हणजे काय नक्की? काय साधायचं असतं इथे?
हां, खूप भारी मुद्दा आहे. बघा, शारीरिक सराव तर हवाच, म्हणजे वजन कसं पेलायचं, ताकद कशी टिकवायची, एका गतीने चालण्याची सवय, हे सगळं.
हो.
पण मनाची तयारी म्हणजे काय? तर वारीतली ती प्रचंड गर्दी, तो घंटानाद, टाळमृदंगाचा आवाज, लोकांचा स्पर्श, या सगळ्याला त्यांनी सरावणं गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे विचलित न होता चालणं.
बरोबर. विचलित न होता शांतपणे एका लयीत चालत राहणं. म्हणजे कदाचित यातून त्यांना फक्त ओझ्याचं जनावर न मानता एका भूमिकेत, एका व्रतात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न दिसतो.
हम्म.
त्यांच्याकडून एक प्रकारची शिस्त, एक संयम अपेक्षित असतो, जो फक्त शारीरिक ट्रेनिंगने नाही येणार.
खरंच की. म्हणजे या माहितीतून हे एकदम स्पष्ट होतंय की वारीतल्या बैलांची जी दिनचर्या आहे ती फक्त कामाचे वेळापत्रक नाहीये.
अजिबात नाही.
त्यात शिस्त आहे, श्रद्धा आहे, प्रेमळ काळजी आहे आणि प्रचंड आदर आहे. त्यांचं फक्त तिथे असणं सुद्धा त्या परंपरेचा एक भाग आहे.
अगदी बरोबर. आणि मूळ स्रोतात जसं म्हटलंय तसं त्यांना नुसतं मुके प्राणी नाही मानत.
नाही.
माऊलीची सेवा करणारे देवदूत मानतात आणि त्यांची ही सेवा श्रद्धा, शिस्त आणि समर्पणाच्या जोरावर चालते. म्हणून ते वारीचे खरे आधारस्तंभ आहेत.
हम्म. आजची ही चर्चा आपण इथे थांबूया, पण जाता जाता एक विचार मनात येतोय. या बैलांचा हा जो शांत, अगदी अविचल सहभाग आहे वारीमध्ये, तो केवळ शारीरिक श्रमांपुरता मर्यादित नाहीये. मग हा सहभाग वारीच्या एकूण चैतन्याबद्दल, त्यातल्या वेगवेगळ्या स्तरांवरच्या सहभागाबद्दल आपल्याला आणखी काय सांगत असेल, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.